Kon होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. सुलक्षणा यशला म्हणते की मी तुझी जन्मदाती आई नाही, पण मीच तुझी खरी आई आहे. ते म्हणून ती यशच्या गळ्यात पडते आणि त्याला म्हणते की मला माफ कर. इकडे आपण पाहतो कावेरी तुळशीचं रोपटं घेऊन येते आणि सुलक्षणाला म्हणते की बा, मी तुळशीचं रोप घेऊन आले आहे. सुलक्षणा कावेरीला म्हणते की आपण हे रोप दोघीजणी मिळून लावूया. तेवढ्यात यश तिथे येतो आणि यश म्हणतो की ह्या रोपट्यासारखंच तुमचं प्रेम आणि विश्वास असाच वाढू दे. तेव्हा सुलक्षणा म्हणते की नाही यश, माझी आणखीन एक परीक्षा राहिली आहे. इकडे आपण पाहतो अमृता तिचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट घेऊन येते. ती सर्वांना म्हणते की मी प्रेग्नेंट आहे. तेव्हा यश ते रिपोर्ट पाहतो. बा विचारते की नक्की काय आहे रिपोर्टमध्ये यश? तेव्हा यश म्हणतो की अमृता प्रेग्नेंट आहे. तेव्हा घरातील सर्वजणांना आश्चर्याचा धक्का बसतो. पुढील भागामध्ये आपण हे पाहणार आहोत की सुलक्षणा अमृताला घराच्या बाहेर काढेल का, हे पाहणे खूपच रंजक असेल. कोण होतीस काय झालीस तू या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.